आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Bharat Ratna महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मिरज महानगरपालिकेमध्ये शिवराज्य सफाई कर्मचारी सेना यांच्या वतीने अभिवादन. यानिमित्त महापालिका मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करण्यात आली. यावेळी संविधान उद्देशिका वाचन करण्यात आले आहे. तसेच मिरज विभागीय कार्यालय येथे देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे उपआयुक्त स्मृती पाटील यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करण्यात आली. याप्रसंगी शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, मिरज शहर अध्यक्ष प्रशांत हंग, सुशांत बनसोडे, अब्बू चाचा दर्यावर्दी, बाळासाहेब कांबळे, अजिंक्य लाड, किशोर वाघमारे, दीपक साबळे, रफिक सय्यद, मारुती मद्रासी, निशा कांबळे, अमित पंडत, मुजीब लवंगे, अल्ताफ मुश्रीफ व इतर महानगरपालिका कर्मचारी उपस्थित होते.